नमस्कार मित्रांनो, pik vima संदर्भात आता मोठ्या आनंदाची बातमी समोर आली आहे. आता लक्षपूर्वक बघा, आज या तेरा जिल्ह्यात आता प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस हजार रुपये pik vima जमा करण्यात आलेला आहे. आज अचानकपणे आता मुख्यमंत्र्यांनी pik vima vatap करण्याचे आदेश दिले आहे. आज सकाळपासून हा pik vima जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा pik vima जमा झाला आहे अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवा, आमच्या जिल्ह्यात pik vima vatap करण्यात आलेला आहे, आम्हाला प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले आहे. अशा प्रकारची आता चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांच्यामध्ये आता सुरू आहे आणि अशी माहिती आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी कळवली आहे की त्यामुळे आता तुमच्या जिल्ह्यात हा pik vima vatap होणं सुरू झालेला आहे का ते आपण पुढे सांगणारच आहोत. बघा, आता त्या अगोदर आज सकाळीपासून pik vima संदर्भामध्ये न्यूजपेपरच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आलेली आहे. तर आता बघा, अखेर आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तेरा जिल्ह्यात बारा तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा होणार आहे आणि आता याचबरोबर तेरा जिल्ह्याची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता या तेरा जिल्ह्यामध्ये आज बघा, आज pik vima मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे वितरित करण्यात आलं आहे. बघा, आता यादीमध्ये तुमच्या जिल्हा जिल्ह्याचा किंवा तुमच्या तालुक्याचा नाव आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याचा किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे अशी आता माहिती pik vima वितरित करण्याचा अगोदरच मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलवर सांगितलेली आहे. त्यामुळे आता लक्षपूर्वक बघा, कारण असं होतं की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा pik vima मिळतो पण तुम्हाला मिळत नाही, त्यामुळे ही सा ही सांगण्यात येणार आहे माहिती अशी ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. बघा, लक्ष लक्षपूर्वक बघा मित्रांनो. बघा, आता बरेच शेतकरी आता pik vima वितरित होण्याची वाट पाहत होते. अशी आता वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आज त्यांच्या खात्यात ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. बघा, तुम्ही जर तुमचा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या जर बघा मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवण्यात आलेला आहे, म्हणजेच की या पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहे. अशा प्रकारच्या मेसेज संपूर्ण शेतकऱ्याच्या मोबाईलवरती येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला नसेल की हा pik vima कधी जमा करण्यात आला आहे, कोणत्या बघा कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आलेले आहे. बघा, आता कोणते तेरा जिल्हे आहे यासाठी पात्र ठरलेले आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचं आहे, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची आहे, pik vima कंपनीला करायची का बँकेला करायची, अशा प्रकारची आता माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर बघा, आता मुख्यमंत्री म्हणाले की दोन हजार चोवीसमध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, शेतकरी मोठ्या संकटात आले होते. त्यामुळे आता त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये आज जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहेत. अशा प्रकारची आता मुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडून ही माहिती दिली आहे. याचबरोबर बघा, तुम्ही दोन हजार चोवीसचा pik vima भरला असेल, तुम्ही आता सोयाबीन, कापूस, तूर, मका, मूग, बाजरी अशा प्रकारची तुम्ही pik vima नोंदवली असेल तर आता प्रति हेक्टरी तुम्हाला जवळपास हे पंचवीस हजार रुपये राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वर्ग करण्यात आले आहे. परंतु आता याच तेरा जिल्ह्यामध्ये हे पैसे पाठवण्यात आले आहे. आता याची यादी आपण पुढे बघणारच आहोत. आणि आता उद्या कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये हा pik vima वाटप केला जाईल, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण सांगणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यात हे पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी जमा झाले का ते चेक करा, कारण आता बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता तर याच टेन्शन pik vima बघा, आता याच टेन्शनमध्ये pik vima कंपनीने संपवलेले आहे. बघा, आता pik vima कंपनीच्या शेतकऱ्यांकडून आता मोठ्या प्रमाणात बहिष्कार केला जात आहे. आता बघा, परंतु दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात हे pik vima कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे हे शेतकऱ्यांना आता pik vima कंपनीचा आभार मानला असा आभार मानला जात आहे, असं चित्र आता दिसून येत आहे. बघा, आता सर्वात पहिले मध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या बँक खात्यात हा pik vima वितरित करण्याचा आला आहे. बघा, तर पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती सर, त्यानंतर सहकारी बँक. बघा, आता भरपूर शेतकऱ्यांचे खाते आहेत. आता यामध्ये पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी pik vima जमा करण्यात आला आहे. आता दुसरी बँक आहे H D F C bank. बघा, तिसरी बँक आहे I F C bank, चौथी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा. बघा, सातवी बँक आहे कोटक महिंद्रा. याचबरोबर अशा काही राष्ट्रीयकृत बँक आहेत. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता की सांगण्यात आलेल्या बँका खात्यामध्ये आज प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचा आधार कार्ड हे लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये किसान कार्ड असेल किंवा दोन पुरावे तुमच्याकडे असतील आणि पीक विम्याची अर्ज भरताना हे दोन डॉक्युमेंट तुम्ही दिले असतील तर तुमच्या खात्यात आता आजच हे पैसे जमा होणार आहेत. याचबरोबर आपण आज pik vima जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्याची यादी बघणार आहोत. बघा, आता सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे नाशिक, चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे धाराशिव, सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे बीड, नववा जिल्हा आहे बुलढाणा, दहावा जिल्हा आहे अहमदनगर, बघा अकरावा जिल्हा आहे सातारा. अशा या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांचा दोन हजार चोवीस pik vima वितरित होणार आहे. आता सुरू झालेला बघा महत्त्वपूर्ण आता व्हिडिओसाठी आपल्या या Tech sura चॅनल बघा आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते पण आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.